नमस्कार. काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांवर आपण चर्चा करणार आहोत, पण आज आपण चर्चा करणार आहोत अशा मतदारसंघावर ज्याची तुलना थेट जर्मनीशी केली जाते. जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी म्हण आहे. आज आपण चर्चा करणार आहोत परभणीवरच. आपल्यासोबत आहेत पुणे मिररचे वरिष्ठ उपसंपादक देवेंद्र शिरूरकर सर. परभणीत नेमकं काय घडलं, काय घडामोडी होत्या, काय घटना झाल्या, उमेदवारांची लढत कशी झाली यावर आपण चर्चा करणार आहोत. सर, सुरुवात करण्याआधी ऐनवेळी महादेव जानकरांना उमेदवारी देण्यात आली तिकडे, स्वतःचा माढा मतदारसंघातून ते लढणार होते, पण ऐनवेळी त्यांना परभणीत पाठवण्यात आलं. तर या सगळ्याची सुरू म्हणजे कुठले प्लस पॉईंट ठरले बंडू जाधव आहेत त्यांच्या विजयामध्ये?
मुळामध्ये तो मतदारसंघ विरोधकांच्या म्हणजे विरोधकांच्या बाजूने बघायला गेलं तर तो राष्ट्रवादीचा उमेदवार, म्हणजे गेल्या वेळेस राजेश विटेकर एक स्लाइड पंचेचाळीस ते पन्नास ह्या रेंजमध्ये ते पराभूत झाले होते.
हो, विटेकर बेचाळीस हजार.
तर साधारणतः त्यांनी याही वेळी तयारी आधीपासून केलेली होती, पण नेमकं अजित पवार राष्ट्रवादी गट हा भाजप आणि शिवसेनेसोबत आल्यामुळं त्यांना तिथला दावा सोडून द्यावा लागला एक, आणि त्यामागे विशेषतः राष्ट्रवादीने एक स्ट्रॉंग उमेदवार तिथे देण्याऐवजी राष्ट्रीय समाज पक्षाचे जानकर ज्यांनी बारामती मतदारसंघामध्ये खूप टफ फाईट दिली होती सुप्रिया सुळेंना, इकडच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या मिसेस सुनेत्रा पवार होत्या आणि सुनेत्रा पवारांना एक गठ्ठा ओबीसी आणि धनगर समाजाची मतं मिळावीत या गोष्टीसाठी म्हणून जानकरांना परभणीमधून तिकीट देऊन त्यांचं समाधान केलं, असं थोडक्यामध्ये आपल्याला तिथे दिसतं.
हम्म हो,
आणि ज्याचा फटका अगदी डे वन पासून परभणीमध्ये शिवसेना येणार, म्हणजे महाराष्ट्रामध्ये अगदी काय कुठे काय होणार, कोणत्या मतदारसंघात काय फेरबदल होतील वगैरे याची उत्सुकता असेल, चर्चा असेल, पण परभणी मतदारसंघामध्ये एकमेव असा मतदारसंघ होता की जिथला निकाल तिथला स्थानिक अगदी शालेय विद्यार्थी सुद्धा सांगू शकायचं की इथं बंडू बॉस निवडून येणार आहेत, म्हणजे बंडू जाधव ज्यांना बंडू बॉस असं स्थानिक पातळीवर संबोधलं जातं.
पण शिवसेनेची नेमकी त्या मतदारसंघातली ताकद किती आहे? आपण पाहिलं, गेले काही वर्ष पाहिले तर एक अपवाद वगळता, एखादा अपवाद वगळता जवळपास सगळे खासदार होऊन, शिवसेनेचे खासदार होऊन संसदेपर्यंत पोहोचलेत.
खरंय.
तर हा प्लस पॉईंट ठरू शकतो का? आणि जसं तुम्ही म्हणालात की धनगर समाजाची मतं जानकरांना महत्वपूर्ण महत्वाची आहेत, धनगर समाज किंवा ओबीसी म्हणू शकतो आपण, ओबीसींची मतं जानकरांना मोठ्या प्रमाणात जातात. मात्र इकडे परभणीमध्ये बघितलं तर दलित मतदान आणि मुस्लिम मतदान हे बंडू जाधवांच्या बंडू जाधवांकडे जास्त झालं, त्याचं लीड त्यांना जास्त प्रमाणात मिळालं.
नाही, आता म्हणजे मला माहिती नाही तुझ्याकडे तशी काही आकडेवारी आहे की नाही, मुस्लिम आणि दलित मतदान किती टक्के साधारणतः कसं फ्रॅगमेंटेड झालंय त्याची आकडेवारी नाही मला एक्झॅक्टली सांगता येणार.
कारण ते स्वतः म्हणाले होते की जर जानकर ओबीसी मतांवरती एवढा भर देत आहेत तर मी दलित आणि मुस्लिम मतांवरती जिंकून येऊ शकतो, आणि त्यांनी कदाचित जिंकूनही आले, त्यांनी दाखवून दिलं जानकरांना.
थोडंसं मला अजून वेगळं विचारायचं आहे. माझं असं म्हणणं आहे, भाजपने भाजपचे जे काही मतदार आहेत त्यांनी रासपला मतदान केलेलं नाहीये.
केलेलं नाही.
भाजपच्या जे कोणी निष्ठावंत किंवा परंपरागत मतदार आहेत त्यांनी बंडू जाधवांना मतदान केलेलं आहे.
पण असं का वाटतं?
हा, हे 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 स्पष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की तिथं जी काही दावेदारी, एक तर मुळामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघाचं जर स्ट्रक्चर बघितलंच परभणी शहराचं, थोडंसं मराठवाड्यातली अशी काही शहरं आहेत की जिथं बॅलन्स्ड हिंदू आणि मुस्लिम असं सरळ सरळ जिथं बॅलन्स आहे, अशा ठिकाणी ज्या काळामध्ये शिवसेना अशा शहरांमध्ये मराठवाड्यातल्या खूप स्ट्रॉंग झालेली आहे आणि फारशी ज्यांच्याकडे सत्ता नाही, परंपरा नाही सत्तेची, अशा कुटुंबातली लोक शिवसेनेने तिथं मोठी केलेली आहेत मराठवाड्यामध्ये, जे आपल्याकडे सगळीकडे दिसतं.
हम्म हम्म हम्म
तशापैकी एक एक साधारणतः आपल्याकडे परभणीत असं बघता येईल. हे बंडू जाधव मूळचे उस्मानाबाद लातूर जिल्ह्यातले मूळचे आहेत, परभणीचे नाही आहेत. आणि ही त्यांची तिसरी टर्म आहे, म्हणजे याच्यापूर्वी ते दहा वर्ष परभणीचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे खासदार म्हणून, त्यापूर्वी ते परभणीचे आमदार म्हणून राहिलेले आहेत. आणि दुसरं असं की भले म्हणजे भले आता ही त्यांची तिसरी टर्म असेल, परंतु सर्वसामान्यांना पटकन उपलब्ध होणारा कार्यकर्ता ही त्यांची मूळची ओळख आहे. आणि म्हणजे एक साधारणतः अशी चर्चा होतीच पहिल्यापासून की यावेळेस सरसकट मतदान परभणीकरांचं, प्रॉपर परभणीकरांचं, परभणी लोकसभा मतदारसंघात असलेल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी बंडू जाधव आघाडीवर असणार, हे तर क्लिअरच होतं.
हो.
ही सेटलमेंट होती अजित पवार गटाची की तिथे रासपाला तिकीट देणं, कारण हे तर क्लिअर होतं की बेचाळीस हजार मतांनी अगदी राष्ट्रवादीने खूप टफ दिली, विटेकरांसारखा स्ट्रॉंग उमेदवार दिला ज्याचा स्थानिक पातळीवर संपर्क चांगला आहे, असा उमेदवार देऊन जर देऊन सुद्धा जर बंडू जाधव तिथून निवडून येत असतील, यशस्वी होत असतील, तर अशा ठिकाणी रासप आणि ही जी तात्पुरती केलेली तडजोड आहे ही कितपत टिकणार हे पण आहे. आणि दुसरं असं की प्रचाराचं तू जे फेरी सांगितली सुरुवातीच्या काळामध्ये जे स्थानिक विरुद्ध बाहेरचा असाही पुन्हा एक इम्पॅक्ट झाला.
हो
तिसरं असं की तिथे एक ओबीसी वर्सेस एक मराठा असं जर असेल स्ट्रॉंग, तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीने पंजाबराव डख नावाचे जे काही हवामान विश्लेषक आहेत तर त्यांना उमेदवारी दिली, त्यांनी पण जवळपास नव्वद पंच्याण्णव हजार मतं खाल्ली आहेत, म्हणजे बऱ्यापैकी मतं खाल्ली आहेत त्यांनी साधारण.
हो
तर हे असं त्रिकूट झालेलं आहे. आणि ओबीसी मतं थोडेफार काय गेली असतील साधारणतः एक लाख चौतीस हजाराच्या मतांनी काहीतरी तेवढ्या मताधिक्यानी जाधव निवडून आलेत.
यांच्या तुलनेमध्ये दोन नंबरची मतं घेतली आहेत जानकरांनी. पण हे तर तेव्हा निकाल क्लिअरच होता की भले ती तात्पुरती तडजोड असो, पण मुस्लिम आणि दलित वगैरे असं असं बघण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की साधारणतः परभणीचं जे काही ते जे स्ट्रक्चर आहे मी जे सांगितलं साधारणतः बॅलन्सिंग, तर अशा काळामध्ये सुद्धा हाकेला धावून जाणारा उमेदवार किंवा हाकेला धावून जाणारा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता म्हणून बंडू जाधवांची ओळख आहे.
हम्म हम्म.
आणि त्यामुळं मला नाही वाटत की भाजपच्या लोकांनी फार काही रासप वगैरे हे ज्या काही वरून तडजोडी केल्यात भाजपने त्याला मतदार बळी पडले असतील असं मला नाही वाटत.
हम्म हम्म. सर, आणखी एक गोष्ट अशी आहे, अशी चर्चा आहे की एका दगडात दोन पक्षी मारले भाजपने. एकतर महादेव जानकरांना परभणीतून उमेदवारी दिली. महादेव जानकर आणि भाजपमध्ये काही दिवसांपूर्वी नाराजी नाट्य सुरू होतं. जानकरांना काही अपेक्षा होत्या, माढासाठी अपेक्षा होत्या, मात्र इथून मुद्दाम त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांना हरवण्यात आलं.
हो, म्हाडा
जानकरांचं राजकारण भाजपला संपवायचंय कदाचित, अशाही चर्चा मध्यंतरी विरोधी पक्षाकडून उठवल्या गेल्या. तर या चर्चांवरती तुम्हाला काय वाटतं? कारण तसंही जानकर आता परभणीत माढ्यामध्ये जर लढले असते तर साहजिक आहे धनगरांची आणि ओबीसींची एक गट एक गठ्ठा मतं त्यांना मिळाली असती जर, आणि त्यांची तयारीही होती लढायची, अपक्ष लढायची किंवा भाजप विरुद्ध जाऊन लढायची तयारी होती. कुठेतरी हे सेटल करून त्यांना परभणीत आणण्यात आलं आणि परभणीमध्ये या सगळ्याची कल्पना असूनही की परभणी हा शिवसेनेचा पहिल्यापासून बालेकिल्ला राहिलाय, कुठेतरी हे जड जाऊ शकतं या सगळ्याची कल्पना भाजपला आहे, कारण भाजप हा सगळा अभ्यास करूनच या सगळ्या गोष्टी करत असतं. तर जानकरांच्या बाबतीत भाजपने असं का केलं असावं?
नाही, मला नाही वाटत की भाजपने वगैरे असं काही केलं असं असं किंवा राजकारण संपवणं वगैरे हे हे मला नाही त्यात फारसं तथ्य नाही वाटत.
हम्म हम्म हम्म.
उलट माझं असं एक निरीक्षण आहे की जानकरांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून जर पुन्हा एकदा निवडणूक लढवली असती आणि ती भाजपच्या चिन्हावर थांबले असते तर कदाचित अजून इम्पॅक्ट खूप चांगला झाला असता, कारण गेल्या लोकसभा मतदारसंघात त्यांनी सुप्रिया सुळेंना खूप चांगली टफ दिली होती.
निवडणूक
उलट भाजपने मला असं वाटतं की कदाचित त्यांना तिकीट देणं, मित्रपक्ष म्हणून रासप भाजप सोबत आहे आणि थोडंसं कदाचित ते नाराज होते म्हणून त्यांनी शरद पवारांची भेट घेतली, एक दोन मतदारसंघ मागितले की मला दोन मतदारसंघ द्या वगैरे, त्याच्या दबावापोटी म्हणून मग यांनी यांची डिमांड घेतली. साधारणतः यातला एक एक जुना किस्सा सांगतो तुला. पूर्वी अं, शेकाप नावाचा एक पक्ष असायचा आणि एक मोजके पाच सहा दिग्गज मान्यवर अभ्यासू लोक निवडून यायचे, गणपतराव देशमुख असतील किंवा एन डी वगैरे हे सगळे अभ्यास. पण ते सुरुवातीला काय करायचे की आम्ही महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, एक महिनाभर निघून जायचं, कोणीच बघायचं नाही, कोणी सिरियसली घ्यायचं नाही.
मग दुसऱ्या महिन्यात ते म्हणायचे नाही आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही पण निम्म्या जागा तर आम्ही नक्कीच लढवणार.
हम्म हम्म
आणि असं करत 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 ते यायचे आणि शेवटी म्हणायचे नाही आम्ही ह्या पाच जागा लढवणार, आमच्याशी कोणतरी युती करा. आणि मग राष्ट्रीय पक्ष त्यांच्या डील त्यांच्याशी करायला तयार व्हायचे. असा काहीसा थोडासा तो प्रयत्न जानकरांनी केला की नाही आता मी शरद पवारांकडे चाललोय, मला एकलं तर कोणी माझी दखल माझे मित्रपक्ष घेत नाहीत भाजप.
हा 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 दखल घेत नाही.
त्यामुळे दुसरा असा मुद्दा की तू म्हणतेस त्या पद्धतीने मला नाही वाटत त्यात काही तथ्य आहे, कारण ही डील जी झाली आहे साधारणतः ताकद असलेल्या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या विरोधामध्ये एखादा चांगला म्हणजे अगदी विटेकर ह्या वेळेस थांबले असते कदाचित थोडा फरक आपल्याला वेगळा दिसला असता. आणि जानकरांचं मुळामध्ये
जर विटेकर विटेकरांना जर उमेदवारी मिळाली असती, हा मतदारसंघ जर राष्ट्रवादीला सुटला असता आणि विटेकरांना, तर तिथली परिस्थिती काय असू शकली असती?
हो
आणि जर जानकरांचंच आव्हान त्यांच्या समोर असतं तर?
कदाचित नाही, मला नाही वाटत. म्हणजे विटेकरांनी गेल्या वेळेसही चांगली टफ फाईट दिली होती, ह्या वेळेसही कदाचित आलेच असते ते निवडून असं नाही, ह्या वेळेसही जाधवांच्या समोर विटेकर टिकलेच नसते हे तर कन्फर्म आहे. किंवा कदाचित तू म्हणतोस उलट समजा जानकर व्हर्सेस विटेकर असं झालं असतं तरी विटेकर विजयी झाले असते का. पण मुळामध्ये आपल्या हक्काची जी जागा आहे ती मुळात राष्ट्रवादीची जागा होती, भाजपचा तिथे कधीच क्लेम नव्हता, कारण भाजप आणि शिवसेना एकत्र होती त्याही वेळेस ती जागा शिवसेनेकडेच होती.
शिवसेनेकडे होती.
म्हणजे अगदी सुरेश जाधव असतील, तुकाराम रेंगे पाटील असतील किंवा बहुतांशी वेळेस म्हणजे एखादा दुसरा अपवाद वगळला तर तो शिवसेनेचाच बालेकिल्ला असा समजला जायचा. अशा मतदारसंघामध्ये एक तर मुळामध्ये महायुतीमध्ये असल्यामुळं ती जागा त्यांनी तात्पुरतं समाधान केलं जानकरांचं की हा ठीक आहे. आणि दुसरं ते मोदींच्या सभा वगैरे होऊन मोदींनी जे काय माझा लहान भाऊ मोठा भाऊ वगैरे ते जे काही गमती झाल्या हा त्या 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 सगळ्या प्रकार आहे, त्यामुळं मग ते लोकांना उगीच तेवढ्यापुरतं वातावरण वाटलं.
स्वतः शिट्टी वाजवली त्यांनी, जानकरांच्या चिन्हाचा प्रचार केला. हा,
पण निकाल हा तर परभणीचा स्पष्टच होता की तिथे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेच्या उमेदवाराचं काम आहे, शिवसेनेचा उमेदवार तत्काळ लोकांना उपलब्ध होतो अगदी लहान सहान समस्यांसाठी सुद्धा, म्हणजे ज्यासाठी आमदार किंवा नगरसेवक उपलब्ध असणं अपेक्षित असतं अशा कामाला जर लोकसभेचा सदस्य येत असेल तर लोकांना आणखी काय हवं असतं, त्या अपेक्षा ते पूर्ण करतात.
तर ही गणितं होती परभणी लोकसभा मतदारसंघाची. येत्या काळात आपण अशाच मतदारसंघांवर चर्चा करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत, तज्ज्ञांसोबत गप्पा मारणार आहोत. मात्र जगात जर्मनी आणि भारतात परभणी जरी असलं तरी परभणी ही शिवसेनेचीच आहे हे पुन्हा एकदा शिवसैनिकांनी, संजय जाधव यांनी सिद्ध केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Civic Mirror.